यवतमाळ जिल्ह्यातील पुसद वाशिम महामार्गावरील सत्तरमाळ घाटात कारचा भीषण अपघात. भाविकांना देवदर्शनाहून घेऊन निघालेली कार चालकाने नियंत्रण सुटल्याने थेट झाडावर आदळली. या भीषण अपघातात दोघांचं घटनास्थळी निधन झालं, तर चार ते पाच जण भाविक गंभीर जखमी झाले आहेत. सोमवारी दिनांक सात रोजी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य केलं. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. अद्याप मृतक आणि जखमी यांची नावे कळू शकली नाही. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगर येथील आठ भाविक रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी माहूरगडावर गेले होते. दर्शन घेऊन पुसद मार्ग ते नगरकडे परतत होते. पुसद वाशिम महामार्गावरील सत्तरमाळ घाटात कार आली असता अचानक चालकाच्या गाडीवरील नियंत्रण सुटले. काही क्षणातच कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन आदळली. अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. या घटनेत दोन भाविकांचं घटनास्थळी निधन झालं. दरम्यान स्थानिकांनी या घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना दिली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले असून जखमींना वाशिम आणि पुसद येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अद्याप मृतक आणि जखमी यांची नावे कळू शकलेली नाही.